अनेक जण कॉफीचे शौकीन असतात. कॉफीच्या नवनव्या स्वादाच्या शोधामध्ये ती बरीच ठिकाणं पालथी घालत असतात. पण तुम्हाला माहित आहे का की जगातील सर्वात महागडी कॉफी कोणती ते, आणि जिची किंमत 70,000 रुपये ते 80,000 रुपये किलो एवढी आहे. नेमकी कोणत्या बाबीमुळं ती कॉफी एवढी खास बनते हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जगातल्या सर्वात महागड्या कॉफीचं नाव आहे कॉफी लुवाक. हो, ही एक कब्बर कॉफी अमेरिकेमध्ये तब्बल 6,000 रुपयाच्या आसपास मिळते. या कॉफीचं उत्पादन अनेक आशिया देशासह दक्षिण भारतात पण घेतलं जातं. यातली सर्वात महत्त्वाची आणि विचित्र गोष्ट अशी आहे की ही मांजरासारख्या दिसणाऱ्या सिवेट नावाच्या एका प्राण्याच्या विष्ठेपासून बनवली जाते. हो, प्राण्याच्या विष्ठेपासून ही कॉफी तयार केली जाते. सिवेट ही एक मांजराची प्रजाती आहे ज्याला इंडोनेशियामध्ये लुवाक असं म्हटलं जातं. याचवरून या कॉफीचं नाव luwakcoffee असं पडलं. मग याच मांजराच्या विष्ठेपासून कॉफी कशी तयार होत असेल असा प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या मनात येत असेल, तर याच प्रश्नाचं उत्तर आपण पुढे जाणून घ्यायचे. यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हे जे मांजर आहे सिवेट मांजर, हे स्वतःच एक अस्सल कॉफी प्रेमी आहे. कॉफी चेरी म्हणजे कॉफीचं जे फळ असतं ते अर्ध कच्चं असताना हे सिवेट मांजर ते खाऊन टाकतं. या फळातला जो गर असतो ते सिवेट मांजर पचवतं, पण ते संपूर्ण फळ पचवणं त्याला शक्य नसतं. त्यामुळे या मांजराच्या विष्ठेतून ते न पचलेलं कॉफीचं फळ बाहेर पडतं आणि त्याला एक विशिष्ट अशी एक चव असते. ती सगळी विष्ठा गोळा करून त्यातील कॉफी बीन्स जे असतात ते चांगल्या प्रकारे भाजले जातात आणि त्याला नैसर्गिकरित्या पुन्हा कुटलं जातं आणि त्यानंतर त्यापासून कॉफी तयार केली जाते. अहो, नाक मुरडायची गरज नाही, खरंच मांजराच्या विष्ठेपासून म्हणजे सिवेट मांजराच्या विष्ठेपासून ही तयार केली जाणारी कॉफी जगातील सर्वात महाग कॉफी आहे. तर आजची ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ही कॉफी प्यायला जाणार का नाही ते पण आम्हाला सांगा. म्हणजे आम्ही तर कानालाच हात लावलाय की आम्ही ही कॉफी पिणार नाहीये. भेटूया अशाच पुढच्या नव्या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या. तोपर्यंत ह्या व्हिडिओला like करा, शेअर करा आणि सगळ्यांच्यापर्यंत ह्या कॉफीचा ट्रेंड पसरू द्या. राम राम.